नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील अनेक लोकप्रिय कलाकार येत्या काही दिवसातच लग्नबंधनात अडकले आहेत, तर काही कलाकारांनी जाहीरपणे प्रेमाची कबुली दिली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. बिग बॉस मराठी 3च्या पर्वातून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजेच विशाल निकम आहे. आता हा लवकरच लग्नबंधनात अडकणार असून प्रेमाची कबुली दिली आहे. सध्या तो स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत काम करत आहे. दरम्यान मालिकेत मंजिरीच्या प्रेमासाठी जीवाचं रान करणाऱ्या या रायाला आता खऱ्या आयुष्यात मंजिरी सापडली आहे. विशालने सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर करत आपल्या नात्याची जाहीरपणे कबुली दिली आहे. पोस्टद्वारे त्यांनी त्याची सौंदर्य जगासमोर आणली आहे. बिग बॉसमध्ये विशालला अनेकदा विचारलं, परंतु या विषयावर तो बोलतच नव्हता. आता मात्र त्याची सौंदर्य म्हणजेच अभिनेत्री अक्षया हिंदळकर आहे. तर मित्रांनो, अक्षया ही एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने साता जन्माच्या गाठी या मालिकेत श्रुतीची भूमिका साकारली होती. याशिवाय इतरही काही मालिकांमध्ये तिने मुख्य आणि सहाय्यक अभिनेत्रीची भूमिका साकारून प्रेक्षकांचे मनोरंजन करत होती. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीसोबत विशाल निकम येत्या काही दिवसातच लग्नगाठ बांधणार आहे. तर मित्रांनो, ही गोड जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.